सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयानं काल नवी दिल्लीत एका खाजगी ऑनलाईन शिक्षण संस्थेशी सामंजस्य करार केला. या उपक्रमांतर्गत अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय आणि PM CARES बाल योजनेच्या लाभार्थी अशा 15,000 विद्यार्थ्यांना मोफत ऑनलाईन स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या अंतर्गत UPSC, SSC आणि बँकिंग परीक्षांसाठी उच्च दर्जाचं डिजिटल प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जाईल. विद्यार्थ्यांना थेट आणि चित्रफित असलेली ध्वनिमुद्रित व्याख्यानं, चाचणी मालिका, मार्गदर्शन, समुपदेशन आणि अभ्यास साहित्य मोफत दिलं जाईल. समाजातील वंचित घटकांना दर्जेदार शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास साधण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा टप्पा ठरेल. हा करार सरकारच्या सर्वसमावेशक आणि समतोल शिक्षणाच्या वचनबद्धतेचं प्रतीक असल्याचंही मंत्रालयानं स्पष्ट केलं. शेतकऱ्यांचं.